नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण महत्त्वाच्या अशा किचन टिप्स बघणार आहोत. आता त्यामध्ये माझी पहिली टीप आहे, आपण आता मिक्सरचं भांडं रोज रोजच्या वापरात असतं आपल्या, तर आपण स्वयंपाक करताना त्यामध्ये पाणी टाकून आपण धुवून घेतो आणि नंतर ते साबणाने घासून ठेवतो. पण साबणाने घासल्यानंतर स्वच्छ धुतल्यानंतर पण बघा आता यामध्ये पाणी टाकायचं स्वच्छ धुतल्यानंतर पण, आणि नंतर परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. बघा हे मी घासलेलं भांडं होतं तरी त्यामध्ये बारीक कण असे अन्नाचे कण त्यामध्ये अटकलेले होते, त्यामुळं एकदा पाणी टाकून फिरवायचं आणि परत स्वच्छ पाण्याने ते धुवून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, जे आतमध्ये जे ब्लेडच्या कडेने जे कण अडकलेले असतात ते सर्व निघून जातात आणि मिक्सरचं भांडं पण अगदी क्लीन होतं. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही पहिली टीप कशी वाटली? आणि आता आपण बघूया दुसरी टीप. आता दुसरी टीपमध्ये आपल्याला लसूण कधी कधी आपल्या मागं खूप घाई असते आणि आपल्याला लसूण सोललेला नसतो. मग अशा वेळेस काय करायचं, आपलं दुसरं काम होईपर्यंत आपण लस मला आता हे एक लसणाची कांडी पटकन लागत होती, तर मग त्यासाठी मी आता बघा ही लसणाची कांडी एका प्लेटमध्ये ठेवली आहे आणि आता त्या प्लेटमध्ये ती कांडी आपण मोकळी करून घेऊया. सगळे एक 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 त्याच्या पाकळ्या आपण मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आणि आता यामध्ये काय करायचं, आपण आता पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आपण आता त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. आता आता हा लसूण बुडेपर्यंत आपण पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे भांडं आपण मिक्स फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपलं दुसरं काम होईपर्यंत अगदी दोन मिनटं फ्रीजमध्ये थंड होईपर्यंत ठेवलं तरी चालतं. आणि नंतर ते बाहेर काढायचं आणि बघा अगदी हाताने सुद्धा ह्या पाकळ्या मोकळ्या होतात. तर ह्या पाकळ्या अगदी हा पटकन अशा सोलल्या जातात आणि आपला लसूण हा झटपट सोलून होतो. कधी कधी आपल्याला चटणीला वगैरे जास्त लसणाची गरज पडते, मग अशा वेळेस हा असा लसूण आपण घेतला सोलून तर झटपट सोलला जातो. बघा आता मी तुम्हाला दाखवते, अगदी पटकन असा हा लसूण हाताने चोळला तरी त्याची पूर्ण साल आपली निघून जाते. तर बघा अशा पद्धतीने हा लसूण अगदी झटपट सोलून सोलून होतो. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही दुसरी टीप आवडली का? आता आपण बघूया तिसरी टीप. आता तिसरी टीपमध्ये आपण मी घेतलेलं आहे तेजपान. आता हे तेजपान आता त्याला कोण तमालपत्र पण म्हणतात आणि तेजपान पण म्हणतात. आता हे तेजपान याचा काय उपयोग करायचा बघा. आता या ठिकाणी मी प्लेटमध्ये भरपूर असे तेजपान घेतलेले आहे. आता आपल्या घरामध्ये भरपूर कधी कधी झुरळ झालेले असतात आणि लहान मुलं असल्यामुळं आपल्याला औषध पण मारता येत नाही.
मग अशा वेळेस काय करायचं की तमालपत्र घ्यायचं हे. आता मी इथं प्लेटमध्ये तमालपत्र घेतलेले आहेत. आता ह्या तमालपत्राचा उपयोग आपल्याला झुरळं घालवण्यासाठी करायचा आहे. तर बघा आता हे तमालपत्राचा कसा उपयोग करायचा हे मी तुम्हाला आता सांगते. आता यामधले तमालपत्र घ्यायचं आणि प्रत्येक ठिकाणी आपल्या किचनमध्ये, किचन ओट्याखाली, बेसिनच्या तिथे, किचन बेसिनच्या तिथं आणि आता मी तुम्हाला किचन ट्रॉलीमध्ये ठेवून दाखवते बघा. तर अशा पद्धतीने ट्रॉलीमध्ये ट्रॉलीच्या साईडनी आपल्याला हे ठेवायचे आहे बघा. आता ह्या ट्रॉलीच्या साईडला जी जागा असते तर त्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने साईडला आपण हे तमालपत्र आपल्याला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ट्रॉलीच्या साईडने हे तमालपत्र ठेवायचं आणि प्रत्येक महिन्याला हे तमालपत्र बदलून टाकायचं. मग त्याच्यामुळं ट्रॉलीमध्ये ठेवल्यामुळं ट्रॉलीला तर एकही झुरळ होत नाही, त्याच्यामुळं पूर्ण ट्रॉलीमध्ये. आणि आता हे तमालपत्र काही महाग नाही, अगदी दहा रुपयाच्या तमालपत्राने सर्व झुरळं जातात. आता चौथी टीप आहे. आता ही वांगे वांगे भाजताना आपण एक एक वांगं गॅसवर भाजतो, पण तसं न करता असे अशा पद्धतीची जाळी मिळते बघा. या जाळीवर आपल्याला सर्व वांगे एकाच वेळेस आणि सारखे प्रम सारखे सर्व वांगे हे सारखे भाजले जातात बघा. या जाळीवर अगदी सुंदर असे वांगे भाजले जातात आणि बिलकुलही वांग जळत नाही. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर आपण वांगे भाजले तर अगदी छान असे वांगे भाजले पण जातात आणि एका वेळेस आपले दोन तीन वांगे भाजले जातात आणि गॅसची पण बचत होते. आणि आता आपली पुढची टीप आहे की लसूण. आता लसूण आपण कधी कधी भरपूर आणतो आणि तो खराब होऊन जातो. मग आता हा लसूण स्टोअर करून कसा ठेवायचा हे आपण बघणार आहोत. आता हा तुम्हाला दाखवते आता हा लसूण स्टोअर कसा करायचा आहे. आता या ठिकाणी मी पावशेर लसूण आणलेला आहे आणि आता हा लसूण एकदम काही संपला जात नाही, मग स्टोअर कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. आता हा लसूण मी प्लेटमध्ये घेतलेला आहे आणि आता हा स्टोअर करताना आपण एका जाळीच्या टोपलीमध्ये आपण तो स्टोअर करणार आहोत. आता तुम्ही कोणत्याही एका टोपलीमध्ये तो स्टोअर करू शकता. आता मी या ठिकाणी फळांची ही जाळी मिळते तर ती घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला बघा आता या जाळीमध्ये थोडासा लसूण आपण टाकून घेऊया. अशा पद्धतीने हा लसूण खाली टाकलेला आहे. आणि आता एक टिश्यू पेपर घ्यायचा आणि या टिश्यू पेपरमध्ये एक चमचा भरून मीठ टाकायचं, फक्त एक चमचाच मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आणि टिश्यू पेपरची अशी पोटली म्हणजे घडी घालून टिश्यू पेपर पॅक करून घ्यायचा आणि त्यामध्ये ठेवायचा आणि राहिलेला लसूण त्याच्यावरती टाकून द्यायचा बघा. आता माझ्याकडे थोडाच लसूण आहे पावशेर, तेवढाच मी तुम्हाला दाखवते बघा ना. हा लसूण जर आपण स्टोअर करून ठेवला अशा पद्धतीने तर बिलकुलही लसूण खराब होत नाही. तुम्ही किती सहा महिने वर्षभर जरी लसूण ठेवला तरी असाच्या असा लसूण राहतो. आणि आता माझी पुढची टीप आहे ती तर अगदी महत्त्वाची अशी टीप आहे बघा. आपल्या घरामध्ये बटाटे हे प्रत्येकाच्या घरामध्ये बटाटे हे भरपूर प्रमाणात असतात, कारण भाजीला नसलं तर आपण बटाटे हा सगळ्यांकडेच हा शेवटचा ऑप्शन असतो. त्याच्यामुळं आपण बटाटे हे दोन तीन किलो या प्रमाणात घरामध्ये आणूनच ठेवत असतो. आता भरपूर उपवासाला बटाटे लागतात, मग हा स्टोअर कसा करून ठेवायचा. आता बटाटे आणले एवढे दोन तीन किलो की त्याला मोड यायला सुरुवात होते आणि मोड मोड आल्यामुळं आपल्याला अर्धे बटाटे तर फेकूनच द्यावं लागतात. मग तुम्हाला आज मी एकदम छान अशी टिप सांगणार आहे की जेणेकरून बटाट्याला एकही बटाट्याला मोड येणार नाही. तुम्ही वर्षभर जरी बटाटे ठेवले तरी बटाट्याला मोड येणार नाही. <clears throat> तर बघा अशा पद्धतीने आता मी हे दोन किलो बटाटे आणलेले आहेत. आता हे मी तुम्हाला स्टोअर कसे करायचे हे दाखवत आहे. आता हे दोन किलो बटाटे मी स्टोअर करून ठेवले, त्याला एकही बटाट्याला मोड येणार नाही आणि बटाटे असेचे असे फ्रेश राहतात. तर हे बटाटे आता आपण स्टोअर करणार आहोत आणि भरपूर प्रमाणामध्ये बटाटे हे खराबच होऊन जात असतात, पण अशा पद्धतीने स्टोअर केल्यावर बटाटे खराब काही होत नाही. आता मी या ठिकाणी टोपली घेतलेली आहे जाळीची आणि त्याच्यामध्ये आता मी हे बटाटे काही बटाटे पाच सहा बटाटे टाकून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण आता बटाटे टाकून घेऊया. आणि आता त्यामधलाच एक मी बटाटा घेतलेला आहे. आता त्यामध्ये भरपूर असे खराब बटाटे निघतात, त्याच्यातला जरी घेतला आपण चांगला भाग काढून तरी चालेल. आता या बटाट्याचे मी मोठा असल्यामुळे चार भाग केलेले आहेत आणि आता हा बटाटा चिरलेला यामध्ये ठेवायचा आणि वरून त्याच्या बटाटे टाकायचे आहेत आपल्याला. मग आता हा मध्यभागी व्यवस्थित ठेवून घेऊया असा आणि त्याच्यावर सर्व आजूबाजूने बटाटे टाकून घ्यायचे आहेत. आता अशा पद्धतीने. आणि आता परत आपण राहिलेला <clears throat> अर्धा बटाटा त्यामध्ये ठेवून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला आता हे सर्व बटाटे आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण दोन फोडी बटाट्याचे चिरून ठेवलेले आहेत.
ठेवलेले आहे. आणि आता परत त्याचे राहिलेल्या बटाट्याचे दोन भाग करून वरती ठेवून द्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे बटाटे स्टोअर करणार आहोत. हे चिरलेला बटाटा त्यामध्ये ठेवल्यावर बिलकुलही मोड येत नाही बटाट्यांना आणि बटाटे अगदी फ्रेश राहतात. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून जागेवर ठेवून देणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे बटाटे स्टोअर करायचे. बघा, आता मी पहिले बटाटे स्टोअर केले होते, त्याच्यात चिरून ठेवलेला बटाटा असा होतो. हा बटाटा खराब होतो पण बाकीचे बटाटे बिलकुल खराब होत नाही, जशीची तशी त्याला बिलकुलही मोड येत नाही. मी पहिले स्टोअर करून ठेवलेल्या बटाट्यामध्ये हे ठेवलेले होते. बघा, तुम्हाला ही टीप कशी वाटली, आवडली तर लाईक शेअर.